पाराजिका म्हणजे काय? पाराजिका हा शब्द बौद्ध धम्मातील विनय म्हणजेच नियम परंपरेत वापरला जातो आणि याचा अर्थ पराभव किंवा निष्कासन असा होतो. बौद्ध भिक्खू आणि भिक्खुनींसाठीही असलेल्या विनय नियमांमध्ये पाराजिका हे सर्वात गंभीर नियमांचे उल्लंघन मानले जाते. ज्या भिक्खू किंवा भिक्खुनीने पाराजिका नियमांचे उल्लंघन केले, त्याला किंवा तिला संघातून म्हणजेच भिक्खू संघातून कायमचे निष्कासित केले जाते आणि ते पुन्हा भिक्खू किंवा भिक्खुणी म्हणून राहू शकत नाहीत. बौद्ध विनय परंपरेनुसार भिक्खूंसाठी चार पाराजिका नियम आणि भिक्खुनींसाठी आठ पाराजिका नियम आहेत. भिक्खूंसाठीचे चार पाराजिका नियम पुढीलप्रमाणे आहेत. लैंगिक संबंध. भिक्खू किंवा भिक्खुनीने कोणत्याही प्रकारचे लैंगिक संबंध ठेवणे पूर्णपणे निषिद्ध आहे. याचे उल्लंघन करणे हा पाराजिका अपराध आहे. चोरी करणे. एखादी वस्तू जी स्वतःची नाही ती चोरणे किंवा अनधिकृतपणे घेणे. यात विशिष्ट मूल्यापेक्षा जास्त किमतीच्या वस्तूंचा समावेश होतो. प्राणहानी. एखाद्या मानवाचा जीव घेणे किंवा त्याला मारण्याचा प्रयत्न करणे. यात प्राण्यांपेक्षा मानवाच्या हत्येचा समावेश आहे. खोटे दावे. खोटेपणाने स्वतःला उच्च आध्यात्मिक अवस्था जसे अर्हतत्व प्राप्त झाल्याचा दावा करणे. या व्यतिरिक्त भिक्खुनींसाठी भिक्खूसोबत एकांतात राहणे किंवा अनैतिक वर्तन याविषयी चार अतिरिक्त नियम आहेत. पाराजिका नियमांचे उल्लंघन केल्यास भिक्खू किंवा भिक्खुनीला संघातून कायमस्वरूपी निष्कासित केले जाते. हा अपराध इतका गंभीर मानला जातो की त्यानंतर ती व्यक्ती पुन्हा भिक्खू किंवा भिक्खुणी म्हणून संघात प्रवेश घेऊ शकत नाही. यामुळे भिक्खूंच्या शुद्धता आणि संघाच्या पवित्रतेला बाधा येऊ नये असा उद्देश आहे.